कसं वाटतंय ही सकाळ मुरुडमधली?
मस्त वाटते रे.
हा,
गरमा नाही होत, काय नाही, थंड. काम केले तर समाधान तर आहे.
लोकांना विश्वास बसेल का की काल रात्री आपण ब्लँकेट वगैरे अंगावर घेऊन झोपलो होतो कारण इतकी थंडी होती?
हे नाही ना, काम करायला पण मजा येते.
अजिबात नाही ना? आणि गोंड्याची फुलं कुठे आहेत? ओ ओके, हे ही फुलं फुलं आली आहेत ते दोन गोंडे त्याच्यावरती, एका ह्याच्यावरतीच.
हम्म, तेच. हम्म.
वाव, एक मिनिट फोकस.
तिथं पण तुझे ते.
हा मा गुमा, गावातली सकाळ कसं वाटतंय?
मी नेहमीच येते, मी दर महिन्याला येते. तू येतो सहा सात महिन्यात इकडे, तू बघ.
सहा सात महिने ना, दोन दोन महिन्यांनी येतो. आई चहा दे, चहा चहा. अगं गप, हे वेडी आहेस का तू?
घराला संपतच का नाही कितीही काढलं तरी.
वाव,
आत्ताच कुठे ऊन पडलं होतं आणि आईने उन्हात चहा आणलाय.
मग तुला काय पाहिजे?
तुला काय पाहिजे हा?
मला शिव्या दिल्या तरी चालतील.
शिव्या खाशील? तू रील करायचं, रील करायचं. मी सांगे ना तिकडे काय करतोयस ते तू आता सांगू का? हा, लवकर चल. पप्पा का नाही आले यार आई?
कशाला? शेव, समोसे, वडेपाव आणायला.
हो. व्हॉट्सअप. असा असतो आमचा कार्यक्रम. या पेल्यामध्ये चहा येतो. स हा आमचा डॉगी असतो इथे. ए, अरे, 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 अरे.
हे कुणाचं आहे? घे. थांब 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 थांब, घाई नको घाई नको करूस. अतुल, तुझ्या बुकिंग्स नंतर कर, आधी चहा प्यायला ये. gudhipadva परवा आणि आम्ही चाललोय बांबू तोडायला. आमच्या वाडीतलं बांबूचं बेट तिकडे एकदम टोकाला. सध्या वाडी थोडीशी अस्वच्छ आहे कारण आम्ही कोणीच इथे नसतो. सो आता एप्रिल महिन्यात येऊ आम्ही सगळे साफ करायला. आई, कोयती आणली आहेस ना?
अय्या कोयती राहिली.
कोयती राहिली का?
हो, जाणं घेऊन ये
उमा मलाच घेऊन आली, कोयतीला घेऊनच नाही आली.
दादा, जाणं घेऊन ये.
मी नाही घेणार. अतुल गेलाय कुठेतरी. हे आहे बांबूचं बेट. इथून एक बांबू तोडायचं आणि सर्वात उंच गुढी उभारी यायची आम्हाला. अननस कुठे आहे? आलाय का? किती आले? काय झालं? अननस ना,
सगळं उघडं आहे, कुठली फक्त सगळं तारा वाकवून घेतली.
ते ढोरे येतात तेच वाकवतात ना सगळं.
चोर पण आहे.
आपण ना हे सगळं लोखंडाचं करून घेतलं पाहिजे.
चोर पण आहे.
आणि दुपारचा चहा झाला ना आपला,
हम्म.
मग आता बांबू तोडून दिला तुला, तर मग मला परत एकदा देशील ना चहा?
हम्म. नुसतं चहा पिशील?
चहा मस्त लागतो का इथे, वातावरण खूप छान आहे.
चहाने पोट भरतं.
मग काय काय गे लावून ठेवलंयस याला, निघत नाही आता. लोक तीस तीस चाळीस चाळीस पन्नास पन्नास रुपयाला बाहेर नारळ विकत घेतात, आमच्या ते असे पडलेले असतात वाडी. आई, कोणताच बांबू तोडायच्या नंतर ओरडशील मला, आताच सांग. काय ग?
छोट्या बटाजवळ जा,
हम्म, छोटा बट म्हणजे काय असतं ते पण सांग आता.
छोट्या बटाजवळ जा. हा तो तो हा हा मोठा बट, तो छोटा बट.
हा तिथे का? अच्छा, तिथे पण बेट तयार झालंय का बांबूचं?
मी का आले तुझ्या मागून?
कसं नाही येणार?
काय केलं आई? काय झालं?
हे बघ, इथून गेला.
काय झालं?
हे बघ, बांबू तोडला.
अरे आपलं कुंपण तोडलं.
कुंपण तोडून बांबू चोरून नेला. ही गुढी त्यांना अं, देईल साथ गुढी उभा ठेवली.
एक एक म्हणजे चांगलं आहे लोकांचं. आता हे बांबू सगळीकडे विकत वगैरे मिळतात, पण स्वतःच्याच सणांना देवाधर्मासाठी चोरून वगैरे बांबू घेऊन जातात. वाह क्या बात, व्हेरी नाईस, मस्त नाईस. मी सकाळपासून चेहरा वगैरे काहीच धुतलेला वगैरे नाही आहे, भांग वगैरे पाडलेलं नाही, म्हणून मी असं दिसत असेल. पण तुम्हाला एक गंमत दाखवतो. <laughs> मुंबईला वगैरे पान शॉपमध्ये म्हणा किंवा सगळीकडे सुपारी किती महाग आहे, आणि आमच्या इथे बघायचं आहे का तुम्हाला, हे झाड आहे. <laughs> एक हवेची झुळूक, टणटणा.
दादा दादा दादा, जो बांबू तोडलास ना तो घेऊन पण जायचंय.
अरे आणा ना तुम्ही आता.
नाही, प्रथा आहे ती. जा तू सारखं सारखं चहा नको माझ्याकडे मागत जाऊ. आईकडे वाडी ते मला द्यायला लागतो. आणि हे आणि आईच्या पुढे आल्यावर मला हे दिलंस तू माझ्या हातात. मी सांगणार आहे आईला आल्यावर.
It's my style. Uma छान. मी तुझ्याकडे फक्त चहा मागितला आणि तू मला गवती चहा करून देणार आहेस आता.
हो
वाव. पण लोकांना सांग ना की आपल्याकडे एवढं एवढं मोठं मोठं होतं, पण ते कुठे गेलं?
हो, हे खूप एवढं मोठं होतं, पण आमच्याकडे पूर आला आणि हे सगळं गेलं आणि त्यातलं एवढूसच राहिलं.
वाव. पण आता लोकांचं ह्याकडे लक्ष नसणार, कारण का मागे चड्ड्या वाळत घातल्यात. <laughs> लवकर आण चहा. ते काय ते शाळा आहे, संपवलंय कोणी?
ए ए पिल्लू शाळ.
<laughs> छोटस आहे, पाणी गोड असणार आहे त्याच्यातलं. वा.
मग तू काल आलास, कालपासून मला भेटलास नाही तर.
तू उद्या भेटणार असं सांगितलं, तुझी अपॉइंटमेंट उद्याची आहे.